महाराष्ट्रातील तमाम माता बहिणींचं आपल्या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची माहिती बघणार आहोत. लाडकी बहीण योजनेसंदर्भात एक मोठी एक धक्कादायक अपडेट अजून समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती काय आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, लाडक्या ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. कारण बघा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, छत्रपती संभाजीनगर येथील ही बातमी आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. राज्यातील केवळ पात्र महिलांना या सरकारी योजनेचा लाभ घेता येणार आहे. मात्र तरीही पात्र नसलेल्या अनेक महिलांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतल्याचं अनेकदा समोर आलेलं आहे. आता पुन्हा एकदा मराठवाड्यातून याबाबत अपात्र महिलांची धक्कादायक आकडेवारी समोर आली आहे. तब्बल 1,25,000 महिलांनी अपात्र असतानाही त्यांनी लाभ घेतलेला आहे. बघा, तसेच तुम्ही पुढे बघू शकता की 65 वयोगटातील ज्या महिला आहेत त्या कशा अपात्र आहेत आणि त्या कशा पात्र झालेल्या आहेत. बघा, 65 वर्षाखालील अधिक ज्या महिला आहेत तर त्या अपात्र झालेल्या आहेत. तर मराठवाड्यातील तुम्ही इथं बघू शकता, मराठवाड्यातील 8 जिल्ह्यातील मिळून 65 वर्षावरील 1,33,000 लाडक्या बहिणींचे अर्ज तपासण्यात आले आहेत. त्यापैकी 40,000 महिलांचे अर्ज अपात्र करण्याचं सांगण्यात आलेले आहे. यात 65 वर्षावरील महिलांनी खोटे अर्ज देत खोटी कागदपत्रे तयार करून अपात्र असूनही लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. त्याशिवाय 21 वर्षावरील महिलांनीही या योजनेचा लाभ घेतल्याचं या सर्वेतून समोर आलेलं आहे. बघा, तर तुम्ही बघू शकता, अंगणवाडी ताई, अंगणवाडी सेविका घरोघरी जाऊन चेक करत आहेत. परंतु अजून पुढे माहिती समोर आलेली आहे. बघा, ती माहिती कशी आहे तुम्हाला सांगतो मी, की एकाच कुटुंबातील, ठीक आहे, एकाच कुटुंबातील एकाहून अधिक महिला ज्या आहेत त्या लाभार्थी अपात्र आहेत. बघा, एकाच घरात 2 लाभार्थी जे आहेत ते तुम्ही बघू शकता. एकाच घरात 2 लाभार्थी असलेले 4,09,000 अर्ज तपासण्यात आले आहेत. या पडताळणीत एकाच कुटुंबातील 2 किंवा त्यापेक्षा अधिक महिलांनी योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. त्यापैकी 84,000 महिलांनी लाडक्या बहीण योजनेत अर्ज ठरलेले आहेत, पात्र ठरले आहेत, अपात्र ठरले आहेत. तसेच तुम्ही पुढे बघू शकता, यात 6 ते 7 लाख ज्या महिला आहेत, ठीक आहे, यात 6 ते 7 लाख ज्या महिला आहेत त्या अंगणवाडी सेविका आहेत आणि 6 ते 7 लाख अंगणवाडी सेविकांनी यासाठी सर्वेक्षण करण्यात आलेलं आहे. बघा, लाडकी बहीण योजनेत सर्वेक्षण करण्यात आले. एकाच घरातील 2पेक्षा अधिक महिलांनी लाभ घेतलेला असल्यास त्यांची माहिती रेशन कार्डद्वारे मिळवण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेसाठी रेशन कार्ड हा पुरावा ग्राह्य धरला गेला होता. बघा, रेशन कार्डद्वारे एकाच कुटुंबातील महिलांनी योजनेचा लाभ घेतल्याचं समोर आलेलं आहे. मागील जवळपास महिन्याभरापासून अंगणवाडी सेविकांनी 84,000, बघा इथं 84,000 महिला ज्या आहेत त्या अपात्र ठरलेल्या आहेत. आणि त्यात तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींनो, लाडक्या ताईंनो, महत्त्वाची माहिती आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, व्हिडिओला अनस्किप करू नका. तर बघू शकता तुम्ही आता इथं ज्या लाडक्या बहिणींचे पैसे आलेले नाहीत, बघा ज्या लाडक्या बहिणींचे पैसे आलेले नाहीत त्या लाडक्या बहिणींसाठी योजनेच्या कक्षात दाखल झालेलो आहेत आणि पैसे का आले नाहीत असं महिलांनी सांगितल्यानंतर त्यांची कागदपत्रे तपासली जात आहेत. योजनेतून वगळल्याची कोणतीही माहिती महिलांना देण्यात आलेली नाही असं महिलांनी सांगितलं आहे. बघा, तसेच महत्त्वाची बाब म्हणजे ITR अर्थात इन्कम टॅक्स फाईल करणाऱ्या महिलांनाही लाडकी बहीण योजनेतून लाभ घेत असल्याचं अधिकाऱ्यांनी पडताळणीत समोर आलेलं आहे. बघा, काही काही महिला अशा ज्या आहेत की ती इन्कम टॅक्स भरतात तरीसुद्धा त्यांनी लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतलेला आहे. तसेच तुम्ही पुढे बघू शकता की 65 वर्षापेक्षा जास्त महिलांनी सुद्धा लाभ घेतलेला आहे. आणि ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी नवीन अपडेट आहे. बघा पुढे तुम्ही लाडक्या बहिणींनो की ज्या 1,33,000 महिला आहेत मराठवाड्यातून 65 वर्षावरील, बघा 1,33,000 लाडक्या बहिणींचे अर्ज तपासण्यात आले, त्यापैकी 40,000 जे आहेत त्या महिलांचे अर्ज अपात्र करण्यात आलेले आहे. आणि 65 वर्षावरील अधिक खोटे अर्ज ITR म्हणजे खोटी माहिती देऊन, बघा खोटी माहिती देऊन त्यांनी 21 वर्षावरील अधिक महिलांनीही या योजनेचा लाभ घेतलेला आहे. बघा, त्यामुळे आता तुम्हाला KYC करणं अत्यंत आवश्यक ठरणार आहे लाडक्या बहिणींसाठी. ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेसंदर्भात तुम्हाला आपल्या चॅनलवर रोज नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. तर अशा प्रकारे बघा लाडक्या बहिणींसाठी आताच्या क्षणाची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे लाडक्या बहिणींसाठी. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करू शकता, शेअर करू शकता, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा तुम्ही इथं बघू शकता की एकाच कुटुंबातील ज्या महिला आहेत एकाहून अधिक महिलांनी लाभ अपात्र झालेले आहेत आणि एकाच घरात दोनपेक्षा जास्त लाभार्थी असलेले 4,09,000 ज्या अर्ज तपासण्यात आलेले आहेत. त्यात एकाच कुटुंबात दोन किंवा त्यापेक्षा अधिक महिलांनी 84,000 महिलांनी अपात्र ठरलेले आहेत. आणि त्या आताच्या क्षणाची ही मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा खूप मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला अनस्किप करू नका, अतिशय महत्त्वाचे आणि नवीन अपडेट आहे. तर ताईंनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.